Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलवर मनापासून स्वागत. ज्याला नामाची गोडी लागली, ज्याने सर्व चिंता स्वामींवर सोपवली. ज्याला नामाची गोडी लागली, ज्याने सर्व चिंता स्वामींवर सोपवली, त्यालाच तर खरी सुखाची पायघडी लाभली आणि त्याचाच योगक्षेम वाहे स्वयं ही कृपाळू स्वामी माऊली. त्याचाच योगक्षेम वाहे स्वयं ही कृपाळू स्वामी माऊली. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. स्वामी संदेश म्हटलं तर आपल्या आयुष्यामध्ये नवीन काहीतरी निर्माण करण्याची संधी नवीन कधी निर्माण होतं तर जेव्हा आपल्या कानावर काहीतरी प्रेरणात्मक विचार पडतात, स्वामींचं मार्गदर्शन जेव्हा आपल्याला लाभतं तेव्हा खऱ्या अर्थाने आपण पुढे जाण्यासाठी प्रेरित होत असतो आणि स्वामी संदेश अगदी ते काम चोखपणे पार पाडत असतात. कारण स्वामींचा प्रत्येक संदेश आपल्याला नवीन काहीतरी शिकवून जातो. कसं वागायचं आणि कसं नाही वागायचं हे देखील स्वामी संदेशमधूनच आपल्याला ऐकायला मिळतं. तर आजचाही स्वामी संदेश तसाच आहे. आपल्याला पुढे काय करायचं आहे, कसं करायचं आहे आणि हे आयुष्य कशा पद्धतीने आनंदात घालवायचं आहे याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणारच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात की अरे, आमच्यावर विश्वास असणं महत्त्वाचं, प्रारब्ध हे तर भोगावंच लागतं. आमच्यावर विश्वास असणं महत्त्वाचं, प्रारब्ध हे तर भोगावंच लागतं. पण आमची सेवा तुझे प्रारब्ध कमी नक्कीच करू शकते. आमची सेवा तुझे प्रारब्ध नक्कीच कमी करू शकते. शेवटी भक्ती महत्त्वाची. तू केलेलं आमचं नामस्मरण महत्त्वाचं. तुझ्या केलेल्या भक्तीमुळे येणारं दुःख, येणारं संकट जितक्या भयानक पद्धतीने तुझ्यासमोर येतं ना, त्यापेक्षा कितीतरी पटीने ते कमी होऊन तुझ्यापर्यंत पोहोचलेलं असतं. अरे, त्या भयानक दुःखाची तीव्रता कमी करण्याचं काम तुझी भक्ती करत असते. भक्तीमुळे तुला होणारा त्रास हा कित्येक पटीने कमी होत असतो, पण हे तुझ्या लक्षात येत नाही. आणि जर तुला असं वाटत असेल की तुझे प्रारब्ध कमी व्हावे किंवा तुझ्या आयुष्यातील वाईट कर्मांची जी फळं आहे त्याची तीव्रता कमी व्हावी, तर तुला आमच्या भक्तीशिवाय मार्ग नाही. आमच्या भक्तीशिवाय तुझ्याकडे पर्यायच उपलब्ध नाही. भक्ती करणं म्हणजे काय रे, तर आमचं नामस्मरण करणं, आमचं अस्तित्व स्वीकारणं. अरे, जो आमच्या नामात तल्लीन होतो त्याच्या मदतीला आम्हाला यावंच लागतं. देव सापडायला आणि सापडलेला देव जपून ठेवण्यासाठी नामस्मरणाची जोड द्यावी लागते, हे सदैव लक्षात ठेव.
फक्त भक्ती करताना मात्र तू सदैव कर. वेळ पाहून, आवड पाहून किंवा निवड पाहून आणि त्यातली त्यात सवड पाहून जर तू आमची भक्ती करत असशील तर ती भक्ती आमच्यापर्यंत कधीच पोहोचत नाही. म्हणून तू फक्त आमची भक्ती कर, पण ती निर्मळ मनाने, स्वच्छ मनाने कर. तुझी भक्ती आमच्यापर्यंत लवकरच पोहोचेल. ठाऊक आहे आम्हाला, येतात कधी अश्रू डोळ्यात, येतात कधी अश्रू डोळ्यात, तरीही स्वामी नाम असू द्यावे मुखात. अरे तरीही स्वामी नाम असू द्यावे तुझ्या मुखात. जो जातो आम्हास शरण, धन्य धन्य होते त्याचे जीवन. जो जातो आम्हास शरण, धन्य धन्य होते त्याचे जीवन. तुझा हा स्वामी फक्त प्रेम आणि भक्तीचा भुकेला. अरे तुझा हा स्वामी फक्त प्रेम आणि भक्तीचा भुकेला, साद घालतो प्रत्येक भक्ताच्या हाकेला, साद घालतो प्रत्येक भक्ताच्या हाकेला. माझ्या विना तुझं आयुष्यच व्यर्थ, माझ्या विना तुझं आयुष्यच व्यर्थ. म्हणूनच सांगतो, नाम घे शेवटपर्यंत श्री स्वामी समर्थ, नाम घे शेवटपर्यंत श्री स्वामी समर्थ. अरे जीवनात संघर्ष वाटायला येतो म्हणून घाबरू नकोस, खचू नकोस. बघ, दुधापासून दही बनतं, दह्यापासून लोणी, लोण्यापासून तूप बनतं, पण त्या दुधाला देखील तूप बनेपर्यंत अनेक टप्प्यांमधून जावं लागतं, त्रास सहन करावा लागतो, पण शेवटी त्याची किंमत वाढते की नाही? कारण दुधापेक्षा दही महाग, दह्यापेक्षा लोणी महाग, लोण्यापेक्षा तूप महाग, पण शेवटी काय तर दुधाने या सगळ्या परिस्थितीला सामोरं जाताना स्वतःचा रंग सोडला नाही, पांढरेपणा सोडला नाही. याचाच अर्थ काय तर वाईट प्रसंग आले तरीही वाईट प्रसंगातून जात असताना जी व्यक्ती त्या दुधाप्रमाणे आपला मूळ धर्म सोडत नाही, नैतिकतेची साथ सोडत नाही, तोपर्यंत तिला कधीच कोणी कमी लेखू शकत नाही. उलट त्या दुधाप्रमाणे अशा व्यक्तीची किंमत वाढत जाते. अरे दुधाप्रमाणे संघर्ष करायचा, पण ते करत असताना स्वतःचे चांगले गुणधर्म मात्र जपून ठेवायचे, ते कधीही सोडायचे नाही. वाईट प्रसंग डोळ्यासमोर आले म्हणून वाईट मार्गाची साथ कधी पकडायची नाही. हळूहळू का होईना परंतु आपल्या सत्याच्याच मार्गावर चालत राहायचं. जशी त्या दुधाचं तूप बनल्यानंतर त्या तुपाची किंमत वाढली, तसंच तुझं आहे. तू या संघर्षातून जाता जाता एक दिवस तुझी किंमत वाढणार आहे आणि तू मौल्यवान होणार आहेस. अरे तू कष्ट कर, तू जे काही करतोस त्यामध्ये कष्ट कर, प्रामाणिकपणे मेहनत घे आणि मनापासून प्रार्थना कर. हो, पण प्रार्थनेनं मात्र तुझा देव बदलत नाही बरं का. आम्ही जसे आहोत तसेच राहतो.
उलट प्रार्थना करणारी व्यक्ती मात्र हळूहळू बदलत जाते. कशी ती पहा. हळूहळू ती व्यक्ती तिचा राग सोडू लागते. हळूहळू अशी व्यक्ती तिचा द्वेष सोडू लागते. मान आणि अपमानही बाजूला ठेवते आणि अहंकाराला तर दूरवर सोडून देते. मग खऱ्या अर्थाने ती आमची होते आणि तिची प्रार्थना आपोआपच सत्यात उतरू लागते. जेव्हा जेव्हा तुला नकारात्मक गोष्टी तुझ्याजवळ भासू लागतील ना, तेव्हा तेव्हा फक्त तुझ्या स्वतःच्या मनाला तू एकच सांगायचं आहे की सगळं ठीक आहे आणि सगळं चांगलंच होणार आहे. हे दिवस वाईट आहे, पण माझे स्वामी वाईट नाही. माझे स्वामी कायम माझ्या सोबत आहे. अरे, शब्दांची ताकद ओळखायला शिक. शब्दांमध्ये खूप ताकद असते. परिस्थितीला घाबरू नको, तू फक्त विश्वास ठेव, आम्ही सगळं सांभाळून घेऊ. आणि एक गोष्ट मात्र अजून लक्षात ठेव, ती अशी की सुखात आम्ही तुझ्या पाठीशी असू, सुखात आम्ही सदैव तुझ्या पाठीशी असू, परंतु दुःखात मात्र तुझ्या सोबत असू, दुःखात मात्र तुझ्या सोबत असू. जेव्हा जेव्हा तुला काट्यांवरून चालण्याची वेळ येईल, जेव्हा जेव्हा तुला मोठमोठे खड्डे पार पाडावे लागतील, तेव्हा मात्र तुला आम्ही कडेवर घेतलेलं असू, तुला मात्र आम्ही कडेवर घेतलेलं असू. फक्त ह्या सगळ्या गोष्टी करत असताना कोण काय म्हणत आहे, कोण काय करत आहे, कोण तुझ्याशी कसं वागत आहे याचा विचार करू नकोस. ज्यांना जे म्हणायचं ते म्हणू दे, कारण म्हटल्याने काही होणार आहे का? तुला माहीत आहे ना, तुझा स्वामी तुझ्या सोबत आहे, मग सगळं चांगलंच होणार आहे हा विश्वास मनामध्ये जागा कर. म्हणून सांगतोय, म्हण आणि मन प्रत्येकासमोर मांडत बसू नको. म्हण आणि मन प्रत्येकासमोर मांडत बसू नको, कारण अर्थ न कळालेली म्हण आणि अर्थात बुडालेलं मन प्रत्येकालाच झेपेल असं नाही. लोकांना प्रत्येक गोष्टीचं उत्तर देणं देखील कधीच गरजेचं नसतं आणि मनातल्या सगळ्याच गोष्टी सगळ्यांनाच सांगणं देखील अजिबात गरजेचं नसतं. जीवनातील काही गोष्टी फक्त तुझ्यासाठी जपून ठेव, तुझ्यापुरत्या मर्यादित ठेव. जोपर्यंत तुझ्या काही गोष्टी लोकांपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत तू आनंदातच आहे. जगणं खूप सुंदर आहे हे विसरू नको आणि जीवन जगत असताना हिरमसू नकोस. एक फूल उमललं नाही म्हणून रोपाला तोडू नको. अरे, एक फूल आलं नाही म्हणून अख्ख्या रोपाला तोडू नको. सगळंच मनासारखं होईल असं मानू नकोस. पण कधीतरी उत्कृष्ट देखील तुला मिळत असतं हे मात्र विसरू नकोस, हे मात्र विसरू नकोस. इतकी सरळ व्याख्या तुझ्या जीवनाची आहे आणि जर ती समजून घेण्याचा तू प्रयत्न केला आणि आमच्या भक्तीमध्ये रममाण झाला, तुझे प्रयत्न प्रामाणिकपणे केलेस, तर आम्ही देखील तुला सदैव एकच सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर स्वामींनी आपल्याला एकच गोष्ट सांगितलेली आहे. आयुष्यामध्ये चढ उतार येतात, चांगले वाईट प्रसंग देखील येतात, परंतु प्रत्येक प्रसंगाला सामोरं जात असताना स्वतःमध्ये सकारात्मकता निर्माण ठेवायची आहे आणि ती सकारात्मकता येण्यासाठी स्वामींचं नाम मुखात असणं गरजेचं आहे. तर आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया असाच नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.